त्यांचं नाव आहे ठाकूर रामशेठ. मी आज खारघरमध्ये आलेलो आहे मुंबईवरून थेट. मी खारघरमध्ये आलेलो आहे आज मुंबईमधून थेट. आज मी कार्यक्रमाला झालो नाही लेट. ज्यांच्या जीवनामध्ये नाही हरणे, ज्यांच्या जीवनामध्ये नाही हरणे, त्यांचं नाव आहे श्रीरंग बारणे. काही असो कारणे, काही असो कारणे, पण चौथ्यांदा निवडून येणार श्रीरंग बारणे. ज्यांच्या कामाला नाही अंत, ज्यांच्या कामाला नाही अंत, त्यांचं नाव आहे ठाकूर प्रशांत. मोदीजींसमोर आता चालणार नाही पंजा, मशाल आणि तुती. नरेंद्र मोदींच्या समोर चालणार नाही आता पंजा, मशाल आणि तुती. विधानसभेत निवडून येणार आहे आपलीच महायुती. मी आहे रामशेठ ठाकूर यांचा साथी, मी आहे रामशेठ ठाकूर यांचा साथी, पण माझ्याजवळ नाही हाती. आज इथे भारतीय जनता पक्ष, रिपब्लिकन पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आज या ठिकाणी माझा आणि श्रीरंग बारणे यांचा या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते आमचा सत्कार होतोय याचा मला स्वतःला आनंद आहे. 1998 ते 2004 सालापर्यंत आम्ही लोकसभेमध्ये एकत्रित होतो. त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाचे 4 खासदार होते. शेतकरी कामगार पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले रामशेठ ठाकूर होते. त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार एका मताने पडलेलं होतं, हरलं होतं.
आम्ही चौघांनी 5 जणांनी जर त्यावेळेला निर्णय घेतला असता तर कदाचित भाजपचं सरकार किंवा एनडीएचं सरकार, त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी यांच्याबरोबर जॉर्ज फर्नांडिस होते, शरद यादव होते, नितीश कुमार होते, ममता बॅनर्जी होत्या, नवीन पटनायक होते, DMK पक्ष होता. अशा अनेक पक्षांचा नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स ही आघाडी स्थापन झाली होती. त्यावेळेला काँग्रेस अलायन्समध्ये आम्ही निवडून आलो होतो आणि त्यावेळेला काय आम्ही हा निर्णय घेतला नाही. पण नंतरच्या काळामध्ये परिस्थिती बदलत गेली. नरेंद्र मोदीजी हे या देशाचे पंतप्रधान बनण्यासाठी म्हणण्यापेक्षा काँग्रेस हरवण्यासाठी नरेंद्र मोदीजी मैदानामध्ये उतरले. नरेंद्र मोदीजी मैदानात उतरण्यापूर्वी 2012च्या BMC निवडणुकीमध्ये माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी माझी भेट झाली होती. मातोश्रीवर भेटण्यासाठी मी असाच त्यांना त्यांचा सत्कार करण्यासाठी गेलो होतो. कारण मी चारकोपवरून मी बांद्र्यामध्ये राहायला आलो होतो आणि बाळासाहेबांना भेटलो आणि बाळासाहेब म्हणाले की रामदासजी तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे, शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर आणि माझे वडील प्रबोधनाथ ठाकरे यांचे संबंध फार चांगले होते. त्यामुळे आपण जर आमच्यासोबत आलात तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठा बदल होणार आहे. मी बाबासाहेब आंबेडकरांचा विरोधक नाही, मी दलित समाजाला न्याय देण्यासाठी संघर्ष करणारा माणूस आहे. तुम्ही काँग्रेसला सोडा आणि तुम्ही आमच्यासोबत या. आणि मी सर्व महाराष्ट्रभर लोकांची चर्चा केली, आंबेडकरी विचारवंतांची चर्चा केली, कार्यकर्त्यांची चर्चा केली, पत्रकारांची चर्चा केली. सर्वांनी मला हा सल्ला दिला की राजकारणामध्ये असे धाडसी निर्णय घ्यायचे असतात. काँग्रेस अलायन्सच्या वेळेला सुद्धा आमच्या समाजात ही चर्चा होती की काँग्रेस हे जळतं घर आहे, असं बाबासाहेब म्हणाले होते. त्यामुळे काँग्रेससोबत जाऊ नये अशी अशी मेंटॅलिटी होती. परंतु मी 1990 मध्ये शरद पवार साहेबांनी पाहिलं होतं की दलित पॅन्थरची मुवमेंट महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वाढती आहे. भारतीय दलित पॅन्थरचे बोर्ड गावागावामध्ये पाहायला मिळतात आणि जर शिवसेना भाजपला हरवायचं असेल तर आरपीआय आपल्यासोबत आला पाहिजे, ही भूमिका त्यावेळेला शरद पवारांची होती. आणि त्यावेळेला प्रकाश आंबेडकर, मी, गवई साहेब, कवाडे साहेब, मी सगळे एकत्र होतो. आम्ही आग्रह करत होतो की आपण काँग्रेससोबत जाऊया, सत्तेचा 1/3 1/4 वाटा मागूया. आणि तिघांनी माझं काही ऐकलं नाही आणि मी काँग्रेससोबत गेलो आणि मला समाज कल्याण खात्याचं मंत्री होण्याची संधी मिळाली. मंत्रिपदाचा विषय नाही, एकट्याने जर सत्ता मिळवणं अशक्य असेल तर इतरांचा सहारा घेऊन सत्तेपर्यंत पोहोचलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात होते. बाबासाहेब आंबेडकर हे फार धाडसी अशा पद्धतीचे राजकारणी होते, अत्यंत अभ्यासू नेते होते, देशाच्या विकासाचा विचार करणारे होते. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक तालमीत तयार झालेले आम्ही लोक नंतरच्या काळामध्ये बाळासाहेबांच्या सूचनेप्रमाणे आम्ही भाजप शिवसेनेसोबत गेलो आणि 2014 मध्ये नरेंद्र मोदींचा झंझावात आला. नरेंद्र मोदींनी मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये क्रांती केली. काँग्रेसच्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये जबरदस्त अशा पद्धतीचे सपासप सपासप वाद केले आणि या देशातल्या जनतेने नरेंद्र मोदींना सत्तेवर आणलं. भारतीय जनता पक्षाला 282 जागा मिळाल्या. त्यावेळेला सुद्धा एनडीएचं सरकार म्हणूनच नरेंद्र मोदी सत्तेवर आले. 2019 मध्ये सुद्धा 303 जागा मिळाल्या होत्या. त्यावेळेला सुद्धा नरेंद्र मोदी एनडीएच्या नावाने सत्तेवर आले.
त्यावेळेला थोडी अडचण होती, सगळे विरोधक एकत्र आले. 14-19च्या निवडणुकीमध्ये सगळे विरोधक एकत्र नव्हते. 24च्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी ठरवलं की मोदींना हरवायचं, मोदींना पंतप्रधान होऊ द्यायचं नाही, बीजेपीला सत्तेवर हटवायचं आणि संविधान हे बदलणार आहे, आरक्षण तुमचं जाणार आहे, अशा पद्धतीची अफवा पसरवून समाजामध्ये मोठ्या प्रमाणात गैरसमज करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्याचा फटका मला बसला. आम्ही हवेत राहिलो, हवेत राहिलो तर हवेत राहिलो. आम्हाला जागा जे मॅक्झिमम मिळतील अशी आम्हाला अपेक्षा होती, पण त्यात मिळाले नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली विकास झाल्यानंतर सुद्धा आम्हाला क्लिअर बहुमत तर मिळालेलं आहे. इंडियाला बहुमत मिळालेलं आहे, पण बीजेपीच्या जागा कमी झालेल्या आहे. महाराष्ट्रामध्ये आम्हाला 35-40 जागा येतील असं वाटलं होतं, पण त्याचा 17 जागा निवडून आल्या. त्यामध्ये बारणेंनी मात्र आपला गड राखला, कारण मावळची जनता त्यांच्या पाठीशी होती. मावळच्या जनतेने त्यांना भरभरून अशा पद्धतीने साथ दिली. पनवेलची जनता, खारघरची जनता, उरणची जनता मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या पाठीशी उभी राहील आणि बारणे तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मोदी जी प्रधानमंत्री बन गए तीसरी बार, मुझे भी मंत्री बनने का मौका मिला है तीसरी बार. बारणे भी एमपी बन गए तीसरी बार, आगे भी कांग्रेस की हो जाएगी हार. और हम मोदी जी मैं सत्ता में आएंगे चौथी बार, खाली चौथी बार नहीं, हम सत्ता में आएंगे बार बार बार. ठीक आहे, सत्तेवर येऊ किंवा येऊ नको, रामशेठ ठाकूर सारखे अत्यंत चाणाक्ष नेते, अत्यंत अभ्यासू नेते, पनवेलच्या विकासासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं पावलं उचलणारे अशा पद्धतीचे नेते आणि त्यांच्या पाठीमागे प्रशांत ठाकूर. मी तर मंत्री झालेलो आहे, प्रशांत आपण कधी मंत्री होणार?
म्हणजे प्रशांत ठाकूर यांचा नंबर लागला असता, पण म्हणजे प्रशांत ठाकूर यांचाही नंबर लागणार होता, आरपीआय एक मंत्रिपद मिळणार होतं, पण अजितदादा आमच्यासोबत आले आणि तो विस्तार झाला. आमचा काय आमचा असाच आहे. आणि आता विस्तार होईल असं काय वाटत नाही. आता विस्तार म्हणजे आता एक इलेक्शन नोव्हेंबरमध्ये येणार आहे. ऑक्टोबरमध्ये पहिल्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या एंडला आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. पण विधानसभेमध्ये मात्र आम्हाला अजिबात चिंता नाही. संजय राऊत म्हणतात की आमची 180 जागा येणार आहे. तुमच्या जरी तुम्ही म्हणत असला तुमच्या जागा 180 येणार आहे, पण मी तुम्हाला सांगतो की तुमच्या जागा 80च्या आतमध्ये येणार आहे. म्हणजे आम्हाला 180 ते आमचा 200 पर्यंत आकडा आहे. पण माझं एकनाथ शिंदेना सांगणं आहे, देवेंद्रजींना सांगणं आहे, अजितदादांना सांगणं आहे, एवढ्या 200 जागांची आपल्याला आवश्यकता अजिबात नाही आहे. त्यांना 20 जागा ते देऊन टाकू आपण. आम्हाला 188 जागा, 180 जागा, 188 जागा आम्हाला हव्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आमच्या रिपब्लिकन पक्षाचे 4-5 तरी आमदार असले पाहिजे. रिपब्लिकन पक्ष छोटा पक्ष आहे, इमानदार कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आम्हाला काही मिळालं किंवा मिळालं नाही तरी ते चालेल. बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला अजिबात कोणाला हात लावू द्यायचा नाही. जर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला कोणी हात लावला तर आमच्या समाजासारखा वाईट समाज दुसरा कोणी नाही. आणि जे नरेंद्र मोदीजी संविधानाला माथा टेकून शपथ घेतात ते मोदी कसे संविधान बदलणार? ज्या काँग्रेस पक्षाने बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं ते लोक म्हणतात की आम्ही संविधान, राहुल गांधी पार्लमेंटमध्ये सभेमध्ये दाखवतो की हे संविधान, हे संविधान. अरे तुम्हाला नाही बाबासाहेबांची जाण, तुम्हाला नाही बाबासाहेबांची जाण, कशाला दाखवताय तुम्ही संविधान? बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल त्यांना अजिबात प्रेम नसणारी काँग्रेस. बाबासाहेब आंबेडकरांचा त्या सेंट्रल हॉलमध्ये तुम्ही फोटो लावला नाही, बाबासाहेबांना भारतरत्न दिलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या 26 अलीपूर रोड या ठिकाणी संविधान लिहिलं, त्या ठिकाणी त्यांचं स्मारक उभं केलं नाही. डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन आहे जनपथ रोडला, ली मेरिडियन हॉटेलच्या बाजूला, इंडिया गेटच्या बाजूला, त्या ठिकाणी बाबासाहेबांचं मोठं स्मारक बांधायला पाहिजे होतं, पण ते तुम्ही बांधलं नाही. हिंदू मिलच्या जागेची मागणी अनेक वर्षापासून होत होती. 3600 कोटी रुपये किमतीची ती जमीन नरेंद्र मोदी यांनी दिली आणि आता जवळजवळ 1300-1400 कोटी रुपये खर्च करून बाबासाहेबांच्या ठिकाणी स्मारक होतंय. या ठिकाणी माननीय दिबा पाटील यांच्याशी आमचे फार चांगले संबंध होते. नंतरच्या काळामध्ये नामांतरासाठी आम्ही मोर्चे काढले, मंडल आयोगाच्या शिफारसी मान्य करा यासाठी आम्ही मोर्चे काढले, झोपडपट्टीतल्या माणसाला पक्क घर द्या यासाठी मोर्चे काढले, बेरोजगारांना रोजगार द्या यासाठी मोर्चे काढले. आणि दिबा पाटील यांच्याशी आमचे फार अत्यंत जवळचे संबंध होते. दिबा पाटील यांच्या नावासाठी आपण फार मोठा संघर्ष केला. पनवेलला होणाऱ्या एअरपोर्टला दिबा पाटील यांचं नाव मिळालंच पाहिजे यासाठी आपण आवाज उठवला आणि आपल्या सगळ्यांच्या ताकदीमुळं दिबा पाटील यांचं नाव त्या त्या नवीन एअरपोर्टला मिळालेलं आहे. नवीन एअरपोर्टचं जे काम आहे ते काम मार्च एप्रिलपर्यंत होण्याची शक्यता आहे. रामशेठनी मला आता सांगितलं की मार्च एप्रिलपर्यंत काम पूर्ण होणार आहे. नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचा लोकार्पण सोहळा होईल आणि ज्या वेळेला लोकार्पण सोहळा होईल त्यावेळेला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महायुतीचा असेल, यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला काम करायचं आहे एकत्रितपणे आणि ते काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. महानगरपालिका ताब्यामध्ये घ्यायचे आहे. त्यासाठी सगळे आपले कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. नरेंद्र गायकवाड आहेत, प्रभाकर कांबळे, मोनीश गायकवाड, रामबाई साळवे, ॲडव्होकेट सुशील महाडिक, मल्हारी घाटविसावे, बळीराम नेटके, प्रसाद परब, महादेव पाटील, अविनाश कोळी आणि अनेक मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत. या सर्वांच्या वतीनं आपण आमचा सत्कार केलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो. एवढे एका सत्कारावर भागणार नाही, नंतर पुन्हा सुद्धा माझा सत्कार तुम्हाला करावा लागणार आहे. त्यामुळे खारघरची जनता जी आहे, खारघरची हवा चांगली आहे. म्हणजे माझं गाव आहे सांगली, पण मला गाव वाटते फार चांगली. खारघर लोकांच्या वतीनं, सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आमचा सत्कार केलेला आहे. त्याबद्दल आपण सगळ्यांसाठी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.